ज्या प्रकारे हे दोघं आज एकत्र येऊन ज्या प्रकारे यांचे पक्ष वागून राहिले, ज्या प्रकारे हे लोकांना मारहाण करून राहिले, हे निश्चितच लोक बघतात आहे, मराठी माणूस बघतोय आणि याला कधीच मराठी माणूस समर्थन करणार नाही. बघा, त्यांची काही ताकद विदर्भात तर नाही आहे, विदर्भात काही असे आंदोलन करण्याची ताकद नाही आहे. मुंबईमध्ये व्यापारी म्हणजे जे बिचारे पानटपरीवाले आहे, ठेलेवाले आहे, यांच्यावर हे जोर दाखवतात. काल एका याच्यात फार चांगला त्यांनी म्हटलं की बाबा तुम्हाला जर जोर दाखवायचा आहे, तुम्हाला जर खरंच मराठी सक्ती करायची आहे तर बॉलिवूड मुंबईत कसं आहे, मग बॉलिवूड का नाही काढत आहे मुंबईतनं? किंवा हे जे जोर दाखवतात, अनेक हिंदी भाषिक मोठे मोठे उद्योगपती मुंबईत राहतात, मग त्यांच्यावर काय सक्ती करत नाही की तुम्ही मराठीच बोलले पाहिजे? ठेल्यावाल्यावर, रस्त्यावर फेरीवाल्यांवर जोर दाखवून ही कोणती मर्दानगी आहे? आणि मराठी माणूस जर हे खरं मराठी माणूस असले असते तर असं नामर्दपणा यांनी केला नसता. पाच पाच लोक, मी तो व्हिडिओ बघितला, मी न्यूज चॅनलमध्ये तो व्हिडिओ बघितला, पाच लोक मिळून एकाला मारत आहे. यांच्यात जर खरा दम असणार तर एक माणूस जाऊन पाच लोकांच्या वस्त्यामध्ये जाऊन यांनी हिंदी सक्ती म्हणजे मराठी सक्ती केली पाहिजे ना. आणि अनेक मोठे मोठे उद्योगपती मुंबईत राहतात, अदानी अंबानी मुंबईत राहतात, मग त्यांच्याकडे जाऊन यांची हिंमत असणार तर त्यांच्याकडे जाऊन यांनी म्हटलं पाहिजे की तुम्ही हिंदी नका बोलू, ही भाषा नका बोलू, तुम्ही मराठी बोला म्हणून. त्याच्यात हिंमत नाही आहे. त्यात आपले तुकडे फेकले की चालले आपले शेपूट हलवत. तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे, यांनी कुठेतरी हे बंद केलं पाहिजे.